इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
सर्वांना नमस्कार. आषाढी एकादशीच्या या पावन पर्वावर आज आपण संतवाणी मराठी या चॅनलला सुरुवात करत आहोत. या चॅनलमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रातील सर्व संतांचे विचार जे प्राकृत भाषेत असतील, संस्कृत भाषेत असतील, त्यांना सोप्या साध्या सरळ मराठी भाषेमध्ये त्यांचा भावार्थ समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे चॅनल तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण सुरुवातीला हरिपाठ या विषयावर चालूवात सुरुवात करूया. हरिपाठाचे सगळे अभंग हिरे माणिक मोत्यासारखे आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हे अभंग आपल्या सर्वसामान्य जनतेला, जी बाळबोध आहे संत विचारांसाठी, अध्यात्म जीवनासाठी, आध्यात्मिक विचारासाठी, त्यांना खरा अध्यात्मीचा मार्ग सांगण्यासाठी किंवा त्यांचे जीवन अधिक सुकर, अधिक सहज, अधिक नैसर्गिक, अधिक सुखी होण्यासाठी अतिशय सुंदर विचार हरिपाठाच्या माध्यमातून मांडलेले आहेत. हरिपाठ हा नामाने समृद्ध असा आहे आणि नाम विचार हेच खरे अध्यात्माचे सार आहे असं हरिपाठात ज्ञानोबा माऊली आपल्याला समजून सांगतात. आपण एक एक अभंग यात घेणार आहोत. पहिला अभंग आज आपण सुरुवात करणार आहोत. हरिपाठाचा पहिला अभंग सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असं नामाभिमान आपण पहिल्या अभंगाला देऊया. खरं म्हणजे हरिपाठामध्ये नावं ज्ञानोबा माऊलींनी अभंगाला दिलेली नाही, परंतु आपल्याला सहज साध्या सोप्या भाषेत समजेल अशी ही नावं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या. माऊलींनी लोकांना, सामान्य जनांना अध्यात्म समजावं आणि खरं म्हणजे प्रत्येक धर्मामध्ये, अगदी हिंदू धर्मातसुद्धा खरं आध्यात्मिक जीवन हे निर्गुण निराकार परमेश्वर यास जो समजून घेईन त्यालाच ते नीट समजतं. परंतु सामान्य बाळबोध जनतेला मूर्ती आणि तिचं लोभस रूप दाखवून कसं ध्यानमग्न करता येईल आणि अध्यात्माची, श्रीहरीची कशी ओढ त्याला लागेल यासाठी हा एक प्रयत्न ज्ञानोबा माऊलींनी केला. म्हणून पहिल्याच अभंगामध्ये पंढरीश पांडुरंगाचं अतिशय सुंदर वर्णन माऊली करतात. माऊली सांगतात की विटेवर उभे असलेलं अतिशय सुंदर हे ध्यान आहे. इथं ध्यान हा शब्द असा आहे की खरोखर पांडुरंगाची मूर्ती ध्यानात असल्याची आहे.
डोळे मिटलेली पांडुरंगाची मूर्ती आणि आत्ममग्न ध्यानात जसे पांडुरंग उभे आहेत तसं ध्यान आपल्याला खरी पूजा आहे असं ज्ञानोबा माऊली सांगायचा प्रयत्न करतात. पांडुरंगाचं अनुकरण आपण करावं आणि आपणही ध्यानात राहावं, हा संदेश या ध्यानमूर्तीच्या माध्यमातून आपल्याला ज्ञानोबा माऊली देतात. माऊली म्हणतात की हे ध्यान विटेवर उभे आहे, त्या ध्यानाने करकटावरी ठेवलेले आहे. कट म्हणजे कमरेवर असं न आपले हात या मा पांडुरंगाने ठेवलेले आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये तुळशीचे हार आहेत. तुळशीचे हार, तुळशीची माळ हे वारकरी संप्रदायाचं असण्याचं एक मोठं प्रतीक आहे. असा कोणी वारकरी नाही असू शकत की तो तुळशीची माळ घालत नाही. तुळशीच्या माळेसोबत श्रद्धा, उपासना, प्रेम या गोष्टी ज्ञानोबा माऊलीने जोडलेल्या आहेत. तुळशीच्या माळीच्या धाग्याने सगळे वारकरी एकमेकात गुंफल्या गेलेले आहेत. वारकरी संप्रदायातली एकात्मता तुळशीच्या माळेने सुरुवात होते. म्हणून पांडुरंगाला ज्ञानोबा माऊलीने तुळशीची माळ घातलेले दाखवलेलं आहे आणि तुळशीची माळ सर्व समुदायाने घालायला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये प्रेमाची उत्पत्ती होईल, आपुलकीची उत्पत्ती होईल. अशी तुळशीचा हार गळा आणि कासेला पितांबर आहे, गोड असे पितांबर. भगवान श्रीकृष्ण यांना पितांबराच मूर्ती आपण बघतो, तसं पांडुरंगाला पितांबरामध्ये आहे. आणि असं हे ध्यान मला आता आवडतं का, उद्या आवडतं का, काल आवडतं का, नाही, निरंतर आवडतं याचं रूप हे. म्हणजे पांडुरंगाचं प्रेम येतं किती उत्कट ज्ञानोबा माऊली आपल्या भक्तांना सांगतात. निरंतर आवडणारं हे ध्यान की ज्याच्या मकर कुंडले तळपती श्रवणी, कानामध्ये मकर कुंडल आहेत. मकर म्हणजे माशाची कुंडलं, अशी माशाची दागिने घातलेले अशी कुंडलं कानामध्ये तळपत आहेत आणि श्रवणी म्हणजे कानात तळपत आहेत आणि गळ्यामध्ये कौस्तुभमणी विराजित आहे. असं सुंदर गोंडस रूप पांडुरंगाचं आहे. हे गोंडस रूप सगळ्यांना आवडतं. म्हणून पुढे सगळ्या शेवटी माऊली अभंगाचा समारोप करतात की तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेच माझे सर्व सुख आहे. मला जीवनामध्ये दुसरं कोणतंही सुख नको आहे आणि त्या पांडुरंगाला या लोभस्वरूपात पाहत राहणं हे माझं सर्व सुख आहे. आणि असं हे श्रीमुख पाहीन श्रीमुख आवडीने. आवड ही जन्मजात मनापासून अंतर्मनातून असणारा शब्द आवड, इच्छा नाही, आवड. एक एक कीर्तनात बाबा महाराज सातारकर आवडीचं फार छान वर्णन करतात. ते सांगतात आवड ही आपल्या रक्तात आहे, आपल्या स्वतःत आहे, मनात आहे. ही काही आवड ही वरवरची नसते, मनातली असते. म्हणून अशा आवडीनं श्रीमुख पाहिल असा भक्तीचा संदेश संत ज्ञानोबा माऊली अवघ्या वारकरी संप्रदायाला, सर्व समाजाला देतात. असा सुंदर अभंग, सुंदर ते ध्यान असा इथे समारोप होतो.